भाजपचे सर्व मंत्री प्रत्येक जिल्ह्यामध्ये जनता दरबार भरवणार आहेत. कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी जनतेचे प्रश्न सोडवण्याचे आदेश दिलेत. 22 एप्रिलला पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये पहिल्या जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलंय. मुंबईमध्ये लवकरच मेट्रो 2B धावणार आहे. DN नगर ते मंडाले या पहिल्या टप्प्यातील मेट्रो 2B प्रकल्पामध्ये पहिले 5 स्टेशन कार्यरत आहेत आणि केले जात आहेत. Mandale, Mankhurd, BSNL, Shivaji Chowk, Diamond Garden या स्थानकांदरम्यान 5.39 किलोमीटर अंतराच्या टप्प्यावर मेट्रोची ट्रायल रन सुरू करण्यात आली आहे. केडीएमसी मुख्यालयावर सफाई कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढलाय. केडीएमसीच्या 7 प्रभागामध्ये सफाईसाठी ठेकेदार पद्धतीने नेमणूक करण्यात आली आहे. महापालिकेने त्वरित हा ठेका रद्द करावा तसंच रोजंदारी सफाई कामगारांची नियुक्ती करावी या मागणीसाठी कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलंय. शाळेतील विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी गणवेश वाटप केलं जाणार आहे. सरकारच्या मोफत गणवेश वाटप योजनेसाठी 248 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. या योजनेअंतर्गत नव्या शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी गणवेश वाटप होणार आहे. भंडारा जिल्ह्यातील शिवनाळा गावामध्ये एका घराला आग लागली. आगीमध्ये घरातील संपूर्ण साहित्य जळून खाक झालं असून लाखोंचं नुकसान झालंय. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. नालासोपारा पूर्वेमधील एका कपड्याच्या दुकानाला भीषण आग लागली आहे. दरम्यान अग्निशमन दल घटनास्थळी दाखल होऊन आगीवर नियंत्रण मिळवलं. मात्र आगीमध्ये दुकानाचे कपडे जळून खाक झालेत. या घटनेमुळे दुकान मालकाचं मोठं नुकसान झालंय. कल्याणमध्ये दोघा भावांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. दोन्ही भावांनी स्वतःचं गॅरेज सुरू केल्याच्या रागातून मालकाने ही मारहाण केली आहे. म्हारळ गावामध्ये ही घटना घडली आहे. मारहाणीची घटना सीसीटीव्ही चित्रित झाली. या प्रकरणी पोलिसांनी पिल्लई आणि त्याच्या दोघा साथीदारांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. चंद्रपूरच्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बफर भागातील बछड्यांचं पुन्हा एकदा पर्यटकांना दर्शन झालंय. झाडावर अडकलेले
तरुण भारत में जाएंगे.
छावे बछडे जे आहेत ते कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यात आलेले आहेत. ज्युनियर बजरंग आणि वाघीण गौरी यांच्या या बछड्याच्या लीलांनी पर्यटकांना आनंद झाला.
तर अविश्वास ठरावाच्या बाजूने म्हणजे सरपंच श्रीमती
परभणीच्या सेलू तालुक्यातील कुपटा गावच्या सरपंचांना पायउतार करण्यात आलाय. जनतेची कामं होत नसल्यानं ग्रामपंचायत सदस्यांनी सरपंचांविरोधात अविश्वास ठराव मंजूर केला आणि त्यामुळे आता पुढील कार्यकाळ उपसरपंच पाहणार आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात खनिज विकास निधीचा नियमभंग वापर केल्याचा आरोप खासदार नरेश पुगलिया यांनी केलाय. मागील 5 वर्षात शेकडो कोटी रुपयांचा निधी नियमबाह्य खर्च करण्यात आल्याचा आरोप करत त्यांनी SIT चौकशीची मागणी केली आहे. सांगली महापालिकेच्या आयुक्तपदी सत्यम गांधी यांची नियुक्ती झाली आहे. नियुक्तीनंतर पदभार स्वीकारत सत्यम गांधींनी महापालिकेच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची बैठक घेतली. महापालिका कार्यालयाचा आढावा घेत पारदर्शक कारभार करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या.
हिंगोली जिल्हाधिकारी पदावर राहून राहुल गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. राहुल गुप्ता हे 2016च्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. यापूर्वी त्यांनी संभाजीनगर इथं महावितरणचे सहव्यवस्थापकीय संचालक म्हणून काम पाहिलं. संभाजीनगरमध्ये किल्ल्यावर जाणाऱ्या पर्यटकांची कसून तपासणी करण्यात येते. ज्वलनशील वस्तू किल्ल्यावर नेल्यास कडक कारवाईचा इशारा पुरातत्व विभागाने दिलाय. सिगारेटच्या थोटकामुळे देवगिरी किल्ल्यावर आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या घटनेनंतर प्रशासन आता अलर्ट मोडवर आलंय. चंद्रपूर जिल्ह्यातील पाटणमध्ये एकात्मिक विकास आदिवासी विकास प्रकल्पाद्वारे उन्हाळी शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिरामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांना उद्योजकतेचे धडे देण्यात आले. तसंच धनुर्विद्या, गोंडी आणि वारली पेंटिंग आणि व्यक्तिमत्व विकासाचं प्रशिक्षण सुद्धा देण्यात आलंय. नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे पक्षाचा निर्धार मेळावा पार पडला. या मेळाव्यापूर्वी युवा सेनेच्या वतीनं नाशिकमध्ये आदित्य ठाकरेंचं जंगी स्वागत करण्यात आलं. त्यांच्या स्वागतासाठी ढोल ताशा पथक तसंच जेसीबीतून पुष्पवृष्टी करण्यात आली. माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आपण काम करणारा कार्यकर्ता असून तालुक्याच्या विकासासाठी प्रवेश करत असल्याचं बरोरा यांनी यावेळेला सांगितलं. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर निशाणा साधला. आग लावणारी लोक सत्तेत आहेत, मात्र आपल्याला सद्भावनेची ही आग विझवायची, सद्भावनेनं ही आग विझवायची असल्याचंही वडेट्टीवार म्हणाले. मुंबईतील रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाची कामं दर्जेदार व्हावीत, गुणवत्तेची तडजोड केल्यास संबंधितांवर कठोर कारवाई करणार असल्याचे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई महापालिकेला दिले आहेत. राज्यातील नगरपरिषदा, नगरपंचायतीच्या अध्यक्षांना पदावरून दूर करण्याचे अधिकार आता पालिका सदस्यांनाच देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आणि त्यामुळे एखाद्या नगराध्यक्षांविरोधात अविश्वास प्रस्ताव दाखल झाल्यानंतर त्यावर 10 दिवसात सर्वसाधारण सभा बोलावून मतदान घेण्याचं बंधनही जिल्हाधिकाऱ्यांना घालण्यात आलंय. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जयंतीनिमित्त 50,000 धनगरी ढोल वाजवून अभिवादन केलं जाणार असल्याची माहिती गोपीचंद पडळकर यांनी दिली आहे. पुण्यामध्ये मे महिन्यातील दुसऱ्या आठवड्यात हा कार्यक्रम होणार असून अमित शहा उपस्थित राहणार असल्याचं पडळकर म्हणाले. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुतीतील तिन्ही पक्ष आपली भूमिका स्पष्ट करतील अशी माहिती भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी दिली आहे. सध्या राज्यात तिन्ही पक्ष एकत्र आहेत, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होताच तिन्ही नेते एकत्र बसून निर्णय घेतील असंही दानवे म्हणाले. यवतमाळमध्ये खाटू श्याम बाबांच्या दरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेला भजन संध्येला अखंड ज्योत, पुष्पवर्मा आणि 56 भोग करून खाटू श्याम बाबांचा अलौकिक शृंगार करण्यात आला होता. मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळीने आजोळच्या शंभू महादेवाच्या कावडीचं दर्शन घेतलं. पंढरपूर तालुक्यातील भाळवणी हे प्राजक्ता माळीचे आजोळ आहे आणि तिथे सहकुटुंब येऊन दर्शन घेत आजोळी येण्याची प्रथा जपली आहे.
स्वामी समर्थांच्या 147व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त हजारो भाविक अक्कलकोटमध्ये दाखल होणार आहेत. वटवृक्ष मंदिरामध्ये सामुदायिक पारायणाचं आयोजन करण्यात आलंय. 25 एप्रिल पर्यंत सकाळी 8 ते 11 या वेळेमध्ये सामूहिक पारायण करण्यात येणार आहे. लंडनमध्ये विठ्ठल मंदिर साकारलं जातं. या मंदिरामध्ये स्थापना करण्यात येणाऱ्या पादुका या पंढरपूर इथून जाणार आहेत. जगद्गुरू संत तुकोबांची भेट घेऊन या पादुका लंडनला रवाना झाल्यात. या मंदिराची संकल्पना असलेले अनिल खेडकर यांनी या पादुका देहूमध्ये संत जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या भेटीसाठी आणल्या होत्या.